नमस्कार, Vrushalisrecipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी खुसखुशीत अशा करंज्या बघणार आहोत. तर चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर याकरता मी इथे एक वाटी मैदा व एक वाटी अगदी बारीक रवा घेतला आहे. तो आता आपण व्यवस्थित चाळून घेऊया. त्यामुळे जर यात काही कचरा असेल तर तो निघून जाईल. आता यात अगदी चिमूटभर मीठ घालून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करूया. व त्यात आपल्याला मोहन घालून घ्यायचे आहे. तर मी इथे दोन टेबलस्पून तूप गरम करून घेतले आहे, ते आता यात घालून घेऊया. आता हे तूप व्यवस्थित मैदा व रव्याला चोळून घ्यायचे आहे. तूप व्यवस्थित चोळून घेतले की रवा व मैदा अगदी हलका होतो व यामुळे आपल्या करंज्या अतिशय खुसखुशीत होतात. आता हे तूप सगळीकडे एक सारखे छान लागले गेले आहे. आता आपण हे मळून घेऊया. तर आता हे थोडे थोडे पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचे नाही आहे, कारण हे आपल्याला जास्त सैल मळायचे नाही आहे. हे जास्त घट्टही नाही व जास्त सैलही मळायचे नाही, कारण यात रवा असल्यामुळे तो फुलतो व त्यानंतर हे पीठ थोडेसे घट्ट होते. याप्रमाणे हे पीठ असे व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. आता आपण हे थोडा वेळ झाकून ठेवूया. आता आपण तोपर्यंत सारण बनवून घेऊया. याकरता मी इथे दोन टेबलस्पून खसखस घेतली आहे. ती देखील अगदी बारीक गॅसवर आपल्याला छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे. आता ही खसखस व्यवस्थित भाजली गेली आहे. आता इथे मी खोबरे भाजून घेणार आहे. इथे मी हे सुकं खोबरं किसून घेतलं आहे. हे दोन वाट्या घेतलं आहे. तर हे खोबरं आपल्याला छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. जे सारण जरी तुम्ही जास्त दिवस ठेवलं तरी ते खराब होत नाही, अगदी छान राहतं. खोबरं देखील आता आपण काढून घेऊया. आता यात थोडेसे तूप घालून घेऊया. व आता इथे एक वाटी अगदी बारीक रवा घेतला आहे, तो आपल्याला छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. असं छान गुलाबी रंगावर भाजला की तो छान हलका होतो. व इथे मी काजू, बदाम व पिस्ते असे थोडेसे जाडसर कुटून घेतले आहेत, ते घातले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता.
आता हा रवा मी एका मोठ्या भांड्यात काढून घेत आहे. मी हे खोबरे देखील थंड झाल्यानंतर हाताने थोडेसे बारीक करून घेतले होते, ते देखील यात घालून घेऊया व खसखस देखील मिक्सरला फिरवून घेतली होती, ती देखील आता यात मिक्स करूया. आता यात घालूया वेलची पावडर व थोडेसे जायफळ घालूया. व आता हे मिश्रण छान सगळे थंड झाले आहे व त्यानंतर आता आपण यात साखर मिक्स करून घेऊया. मी इथे एक वाटी पिठी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. चला तर मग आता आपले पीठ देखील छान भिजले आहे व आपले सारण देखील तयार आहे. आता आपण साठा बनवून घेऊया. तर याकरता मी इथे दोन टेबलस्पून तूप घेतले आहे व त्यात दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घातले आहे. हे आता आपण छान अगदी व्यवस्थित फेटून घेऊया. साठा लावल्यामुळे करंज्या अतिशय खुसखुशीत तयार होतात. आता हे पीठ छान भिजले गेले आहे. आता आपण ते थोडेसे एकसारखे करून घेऊया. आता मी याचे साधारण असे सहा गोळे करून घेतले आहे. ते आता आपण अगदी पातळ असे लाटून घेऊया. याप्रमाणे असे पातळ लाटून घ्यायचे आहे. याचप्रमाणे आता सर्व गोळ्यांच्या आपण अशा पोळ्या लाटून घेऊया. आता एक पोळी घेऊन आपण त्यावर हा साठा लावून घ्यायचा आहे. सगळीकडे अगदी एकसारखा असा हा साठा लावून घ्यायचा आहे व त्यावर अशी ही दुसरी पोळी घालून घ्यायची आहे. सगळीकडनं एकसारखे करून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हाताने थोडेसे लाटणे फिरवून घ्यायचे आहे. सगळीकडे ते छान एकसारखे लागले जाते. आता यावर पुन्हा साठा लावायचा, पुन्हा दुसरी पोळी लावायची. तुम्ही सहाही पोळ्या एकावर एक अशा लावून घेतल्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तीन तीन याचे दोन रोल करू शकता. आता या शेवटच्या पोळीवर देखील आपण थोडासा साठा लावून घेऊया. याचा आता आपल्याला व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने रोल केला म्हणजे त्यात हवा राहत नाही व अगदी व्यवस्थित त्याचे लेयर्स तयार होतात. तर तुम्हाला किती लहान मोठी करंजी हवी आहे त्या आकारानुसार तुम्ही असे कट करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अतिशय छान याचे हे लेयर्स दिसत आहेत. तर आता आपण करंजी लाटायला घेऊया. तर ही जी कट केलेली बाजू असते ती याप्रमाणे साईडला थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. आता आपण यात सारण घालून घेऊया. लेयर्स ज्या साईडला दिसतात ती बाजू खाली ठेवायची आहे व आतल्या साईडने सारण भरून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असेल तर थोडेसे दूध किंवा पाणी साईडला लावू शकता, परंतु आपले पीठ हे इतके छान मळले गेले आहे त्यामुळे आता गरज नाही आहे, त्यामुळे मी इथे काही असं वापरले नाही आहे. थोडेसे आपण असे कट करून घेऊया. याप्रमाणे अतिशय छान करंज्या तयार होतात. याचप्रमाणे आता आपण साचा वापरून देखील करंजी बनवूया. त्याचप्रमाणे लाटून घ्यायचे आहे व साच्यात याप्रमाणे ठेवून थोडेसे प्रेस करून घ्यायचे, व्यवस्थित सारण भरून घ्यायचे.
साच्यात करंज्या केल्यामुळे सारण अगदी व्यवस्थित बसते.
याप्रमाणे साचा बंद करून घ्यायचा व साईडने जे काही एक्स्ट्राचे पीठ असेल ते काढून घ्यायचे आहे. अतिशय झटपट करंज्या यात तयार होतात. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर तयार होतात व सारण देखील अतिशय छान भरले जाते. याचप्रमाणे आपण या सर्व करंज्या करून घेऊया. तुम्ही बघू शकता सारण भरपूर भरले जाते व करंज्या अतिशय एकसारख्या तयार होतात.
तर आता मी इथे थोड्या काही करंज्या बनवून घेतल्या आहेत, त्या आपण तळून घेऊया. तेल खूप गरम करायचे नाही आहे, मीडियम गरम झाले की आपण लगेचच त्यात करंज्या घालूया.
करंज्या शक्यतो मीडियम गॅसवर तळाव्यात, कारण गॅस जर मोठा केला तर जास्त तेल तापल्यामुळे वरून लाल होतात परंतु आत कच्च्या राहतात व त्या खुसखुशीत होत नाहीत व नंतर त्या नरम पडू शकतात व लेयर्स देखील व्यवस्थित येत नाही. त्यामुळे शक्यतो मीडियम गॅसवरच करंज्या तळाव्या. याचप्रमाणे आता आपण सर्व करंज्या तळून घेऊया. करंज्या तळताना
तुम्हाला कुठल्या रंगावर करंज्या तळून घ्यायच्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही तळून घेऊ शकता. कुणाला लाईट कलर आवडतो, कुणाला थोडासा डार्क कलर आवडतो. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर खुसखुशीत व लेयर्स देखील किती छान आले आहेत. अतिशय टेस्टी अशी ही करंजी तयार होते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच छान छान नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.